नमस्कार मित्रांनो, मी पंकेश, Gaon kudapan ओढ कोकणचं या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चाललो आता खेकड्यांना गार्लीच्या सहाय्याने पकडायला. हे बघा, रामाने गार्ली घेतली. अरे, तीन गरल्या कुठे आहेत रे? पिशवींमध्ये आहेत. बघूया, खाली वडगावामध्ये चालू आहे, खेड तालुक्यामध्ये, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे रायगड जिल्ह्याचं शेवटची लाईन आहे, बॉर्डर लाईन, आणि ही खिंड आहे. इथून पुढे होते खेड तालुका.
लई नको पिऊ. हे गरम पाणी आहे.
ओरिजिनल फिल्टर पाणी, शुद्ध. मित्रांनो, गरलीने खेकडी पकडायला आलोय खरं, पण आम्ही आताशी गार्ली लावायला सुरुवात केली आहे, पण आम्हाला बिना गरलीचे हे बघा किती भेटले, दाखवतो तुम्हाला. एकदम खतरनाक आणि तगडे तगडे आहेत. कोणत्या आहे इकडे खोल असं साईज बघा ना मित्रांनो, काय कडक आहे. आणि हे बिना गरलीचे आम्हाला भेटल्यात, बिना गरलीचे एकदम कडक आहेत. पूर्ण झालं आता. आताशी आम्ही गरल्या लावल्यात ते बघा तिकडे बसलो रोडा पुढे, दाखवतो तुम्हाला गरलीचे पण कसे पकडतात ते. मित्रांनो, ते बघा, गरलीला आता एक खेकडा येत आहे, काळी चिंबोरी, दाखवतो तुम्हाला. तिकडे गेले त्या दगडाच्या आड. गरली आपली इथे लावले, येईल 5 मिनिटामध्ये.
हम किती आत नको टाकू.
थांब थांब थांब, कोंडा येणार आहे या, तो हलू नकोस.
इकडे आहे
हा येतोय, थांब, दगडीच्या पार थांब ना रे बाबा. हे बघा बघ. हा
ठेव खाली, खाली सोड, खाली सोड, इकडे सोड.
हा, दिले सोडले. अरे सोड, अरे सोड.
थांब, सोड सोड.
अशी पकडली जातात गरलीने खेकडे.
या पिवशी काय रे करतोय?
टाक टाक तिकडे, असं ठेव, पासाने येतो तो. हे बघा, कडक, एकदम कडक माल आहे, कडक. नंतर आपण दाखवू.
नदी का माल सस्ते में.
हे बघा मित्रांनो, केवढा पकडला. साईज एक नंबर आहे अगदी. कलर बघा ना त्याचा. टाकूया पिशवीमध्ये आपण. मित्रांनो, हे वरती दिसतंय का डोंगर शेवटचा? तिकडून आपण वरून आलोय खाली. हे बघा, आपली गरली माणसाने कसे लावलेत जागोजागी. मी सध्या इथं उभा राहिलोय.
आणि हे जे दिसते ते भीमाची काठी आहे. इकडून एकदम पाहिलं तसं बरोबर दिसत नाही आहे, समोरून एकदम मस्त वाटते. आणि आपल्याला अजून असंच खाली जायचं आहे. खालून आपला दुसरा तिसऱ्या कुडपणचा जो झोत पडतो त्या साईडला जायचं आहे. खूप वरून आलो आपण. हे एवढं मोठं टोक दिसतंय, त्या टोकाच्या तिकडून शेवटच्या डोंगराच्या तिकडे लाईटीचा पोल पण दिसतोय बघा छोटा. तर मोबाईलमध्ये दिसतोय की नाही आयडिया नाही. तिकडून आपण वरून खाली आलो उतरत. तर बघा मित्रांनो, आयुष शेठ बंट्या गंग्याचा तिथे आहे. मी आता जातो थोडा पुढे. नदी बघा कशी एक साईडने पूर्ण सुकले, पाणी पूर्ण आटत आलंय. डोंगर बघा, आपल्याला एवढा वर डोंगर चढायचा आहे आणि पुढे आडवं बरंच चालायचं आहे. एकदम खतरनाक आहे. ऊन काय पडलंय मित्रांनो. हे बघा, तिसऱ्या कुडपणच्या नदीला आम्ही लागलोय आता. आर्यन झोपला गल्ली लावून, तुम्ही ते लावले. हे बघा गंग्याचा तिकडे आहे आणि आयुष फिरणारी आणि बाहेर फिरणारीच मोठी पकडल्यात. गरलीने आपण नेमकी बारकी बारकी पकडल्यात. आणि या खायला मजा ही वेगळीच आहे गावची.
बिसलेरी बाटल्या आणले 10 रुपयाच्या.
हे बघा आमचा स्पेशल माणूस बिसलरीवाला.
बिसलेरी मी बी येत नाही कुठं
आणि गावचा माणूस बिसलरी पितो हा, फक्त साखर पितो, तोंड लावून नाही पित.
ना. बिसलरी गावच्या ठिकाणी पियाची असते.
आणि आम्हाला हे बघा हा डोंगर जो दिसतोय असा, हा सगळा वर चढून जायचा आणि खूप मोठा आहे. आणि पुढे हा डोंगर चढल्यानंतर पण आम्हाला अर्धा पाऊण तास जास्त चालायचं आहे. तर आपण आता खाऊया आणि ह्या साईडला ह्या नदीला वरती जायचं आहे अजून खेकडी आणि मासे पकडायला. मासे जे झोताला असतात धबधब्याला ते पकडायचे आहेत. चला जरा खाऊन घेऊया चटणी भाकर. काय हे बघा, हे बघा माल, बघा माल.
दिसले का? हे जॉईंट कर तिकडे, हे एक जॉईंट कर.
एक नांगरा सोडला,
ना सोडला नाही हा काय
सोडला म्हणजे खतरनाक हा. साईड उलटा फिरव ना, उलटा फिरव.
ह्याला ह्या
नाही अरे गेलं, अरे गेलं.
आता कुठं जाते?
नाही नाही आता सोड. अबो असं, हा असा थांबा असा.
हे बघा साईज बघा. आणि ते हातातलं दाखव.
त्याच्या बांगड्या आहेत.
आमच्याकडे नांगडे बोलतात याकडे.
शिंगू शिंगी
हे बघा काय खतरनाक साईज आहे. साईज बघूनच आहे ना. हा आपलातून ह्या टाकतो.
आपल्या दिमागला झाले
तर ह्यात किती झाले?
अर्धी पिशवी.
अर्धी नाही, अरे काहीच नाही झाले. चाल ती अर्धी नाही नाही नाही.
ओरडू नको अरे.
हो का मित्रांनो, हे तर लागलेलं आहे.
बस.
एवढं जाम पकडलं, थोडासाच नव्हता. बघा साईज बघा मित्रांनो, मोठी साईज आहे. ठीक आहे, अजून बघूया.
हॅलो.
पिशवी घे. ए बाबू पिशव्या.
ठीक आहे, इथं आपल्याकडे.
मित्रांनो आता इथून वर आपल्याला चढायचं आहे. इथून आता आपण मासे आणि किरवी पकडलीत आणि आता निघतो पटापट.
आता थंडी वाजायला लागली.
पुढे आपण दाखवतो तुम्हाला. हो का, ही एक पिशवी झाली आणि एक पिशवी झाली. बरीच भेटल्यात खेकडी. दाखवतो तुम्हाला पुढे घरी गेल्यावरती.
चप्पल द्या.
आता व्हिडिओ नाही काढणार कारण का आम्हाला हा पूर्ण टप्पा चढायचा आहे वर सांभाळून.
हो, इथे का?
आता तर किरव नाही जगत.
हे बघा मित्रांनो साईज बघा साईज.
जाऊ दे, तू जिवंत आहेस तेवढे आपली.
आणि
यार इथे मला एक्सप्रेस आहे.
हे बघा एकामेकांना जाऊन कसे तुकडे पाडतात बघा.
इथं बघ ना नेट.
हे बघा ह्याचा कसा तुकडा पाडला.
बघा, इंडिया पाकिस्तानचा हमला.
घमेलान लय मेले ह्या घमेलात राहणार रे.
ए त्याच्या जीव आहे, बोट बीट टाकशील.
आण.
ए
त्याची भाषा, त्याची कॉमेडी भाषा. हा
सूरज चव्हाण सारखी.
सूरज चव्हाणचा भाव आहे म्हणतो.
सात्विक तुझं नाव सांग रे.
सचिन सचिन सोनवणे.
आणि उर्फ नाव तुझं, उर्फ नाव पण सांग.
एक साईडचा कोपरा वर.
उर्फ
टोपण नाव काय तुझं? निकनेम काय?
आकड्या.
सांगतो का?
हा
हा अंकलचाच मुलगा आहे.
काय रे?
आज तुझ्या पोरग्याला पण दाखव ना.
बघ तिथं जा, तिथं तिथं.
तिथं भीती वाटते.
मस्ती करू नका रे.
दादा कोंडकेची नाडी बघ कशी बाहेर निघाले.
ओ भाई साहब, ओ मेरे भाई हो.
मित्रा साईज दाखव आपले मित्रा.
हे बघ साईज,
हा, मित्रा साईज साईज दाखव ना असं जरा.
काय नाही.
हे बघ.
मित्र एक्सेलचा आहे तो.
अरे इकडे दाखवायचं.
हमारा
बोट टाका कोणीतरी.
हमारा ही फीमेल.
हे
नाही गेले.
2-3 वर्ष झाली.
आपण नाही गेलं.
अरे बस ना.
ह्या बघ तोडला नाही, बघ काचकन तोडला.
आया आया.
ह्या बघ
हा.
त्याला तर चावला ना. कडक कडक चावलाची भात.
ए
हे हा एक आणि हा एक खतरनाक दिसतोय.
आणि एक खालचं एक तर बघा.
हात नको पुढे घातोस.
अरे चल ना.
थांब बाजू थांब.
हा, आपण 12 वाजेपर्यंत जागी असतो.
ए ए झाकण ठेवा ना.
म्हणून उचल.
वाजायला नाही, खायला नको.
काय
अर्ध झाकण ठेवायचं, अर्ध.
खायला नको.
काय?